केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुणे दौऱ्यादरम्यान एका महिला पोलीस अधिकाऱ्याशी गैरवर्तन आणि विनयभंगाचा आरोप प्रमोद कोंढरे यांच्यावर आहे. या घटनेनंतर पोलिसांनी त्यांना अटक केली आणि या प्रकरणामुळे भारतीय जनता पक्षात खळबळ उडाली. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आणि यामुळेच राजकीय आणि सामाजिक स्तरावर बराच गदारोळ झाला. प्रमोद कोंढरे हे पुणे शहरातील भाजपाचे माजी सरचिटणीस आहेत. त्यांच्यावर झालेल्या या गंभीर आरोपांमुळे त्यांना पक्षातील पदावरून हटवण्यात आलं. पण हे प्रमोद कोंढरे नेमके कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिला आणि या घटनेमुळे त्यांचं भवितव्य काय असेल, याचाच एक आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. Pramod Vitthal Kondhare हे पुणे शहरातील भारतीय जनता पक्षाचे एक प्रमुख कार्यकर्ते आणि नेते म्हणून ओळखले जातात. ते पुणे शहर भाजपाचे सरचिटणीस होते आणि त्यांनी पक्षात अनेक वर्ष सक्रियपणे काम केले. स्थानिक राजकारणात त्यांचा प्रभाव होता आणि ते विशेषतः पुणे शहरातील पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये आणि निवडणूक रणनीतींमध्ये सक्रिय सहभागी होते. त्यांनी पक्षाच्या स्थानिक पातळीवरील अनेक उपक्रमांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती, ज्यामुळे त्यांना पक्षात एक ठोस स्थान मिळालं होतं. प्रमोद कोंढरे यांचा राजकीय प्रवास हा भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक पातळीवरील कामातून सुरू झाला. त्यांनी पुणे शहरात पक्षाच्या युवा मोर्चापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं नाव परिचित होतं आणि त्यांनी अनेकदा पक्षाच्या रॅली, सभा आणि सामाजिक उपक्रमांमध्ये भाग घेतला. नितीन गडकरी यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांच्या जवळ असल्यामुळे त्यांना पक्षात विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. गडकरी यांच्या पुणे दौऱ्यामध्ये कोंढरे यांनी अनेकदा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या होत्या, ज्यामुळे त्यांचं पक्षातील स्थान आणखी मजबूत झालं. कोंढरे यांनी स्थानिक निवडणुकांमध्येही सक्रिय सहभाग घेतला होता. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षाच्या प्रचारात आणि उमेदवारांच्या समन्वयात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांच्या या योगदानामुळे त्यांना 2020 मध्ये पुणे शहर भाजपाच्या सरचिटणीस पदावर नियुक्त करण्यात आलं. या पदावर असताना त्यांनी पक्षाच्या अनेक सामाजिक आणि राजकीय उपक्रमांचं नेतृत्व केलं, ज्यामुळे त्यांची पक्षातील लोकप्रियता वाढली. मात्र 24 जून 2025 रोजी घडलेल्या एका घटनेने कोंढरे यांच्या राजकीय कारकिर्दीला मोठा धक्का बसला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुणे दौऱ्यादरम्यान कोंढरे यांनी बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या एका वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याशी गैरवर्तन केल्याचा आरोप आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आणि यामुळे त्यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली आणि पुणे शहर भाजपाचे अध्यक्ष धीरज घाटे यांनी त्यांना सरचिटणीस पदावरून तात्काळ हटवण्याचा निर्णय घेतला.
प्रमोद कोंढरे यांच्यावर पुण्यातील विविध पोलीस ठाण्यात अनेक स्वरूपाचे आधीच गुन्हे दाखल आहेत. अशातच आता आणखी एक विनयभंगाच्या गुन्ह्याची भर पडली. कोंढरे यांच्यावर खंडणी, धमकी, हल्ला, दंगल, मालमत्तांचं नुकसान, विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत. या घटनेमुळे पक्षात आणि समाजात मोठी अस्वस्थता निर्माण झाली. अनेकांनी या कृत्याचा तीव्र निषेध केला तर काहींनी कोंढरे यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. या प्रकरणामुळे पक्षाची प्रतिमा डागाळण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम स्थानिक पातळीवरील राजकारणावर होऊ शकतो. या प्रकरणानंतर प्रमोद कोंढरे यांचा राजकीय प्रवास आता कठोर असणार आहे. पक्षाने त्यांना पदावरून हटवलं असलं तरी या घटनेचा त्यांच्या वैयक्तिक आणि राजकीय भवितव्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. याशिवाय या प्रकरणामुळे भाजपाच्या स्थानिक नेतृत्वावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. प्रमोद कोंढरे यांचा राजकीय प्रवास हा यशस्वी होता, पण एका चुकीच्या कृतीमुळे त्यांच्या कारकिर्दीला मोठा धक्का बसलाय. या घटनेमुळे राजकीय नेत्यांनी आपल्या वर्तनाबाबत अधिक जबाबदार राहण्याची गरज अधोरेखित झाली आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.